संतोष देशमुखांच्या खुनानंतर बीडच्या आणि विशेषतः परळीच्या गुन्हेगारीचे नवनवे पदर आता समोर येत आहेत. या गुन्हेगारीचं सिंडिकेट चालवणारा व्यक्ती म्हणून धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असलेला walmik karad याचं नाव समोर आलंय. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. त्यामुळं आता धनंजय मुंडे सध्या पुरते अडचणीत आलेले दिसत आहेत. कारण धनंजय मुंडे यांचा या गुन्ह्यामध्ये थेट सहभाग नसला तरीही walmik karad हे सगळे उद्योग करू शकला, त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे धनंजय मुंडे यांचा त्यांच्या डोक्यावर असलेला हात. या सगळ्या गोष्टी आता काही लपून राहिलेल्या नाही आहेत. या सगळ्या गोष्टींची नैतिक जबाबदारी स्वीकारून धनंजय मुंडे राजीनामा का देत नाहीत आणि अजित पवार त्यांचा राजीनामा का घेत नाहीत, त्यामागची काय कारणं आहेत, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामागचं लॉजिक समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं तुम्हाला वाटतं का, याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीडमधल्या गुन्हेगारीबद्दल दररोज नवनवीन माहिती समोर येते आणि ही माहिती एवढी धक्कादायक आहे की या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ज्या गोष्टी आपण गँग्स ऑफ वासेपूरसारख्या वेबसिरीजमध्ये बघत होतो त्या प्रत्यक्षात घडताना दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात घडत आहेत. यावर अनेकांचा विश्वासच बसत नाही आहे. या सगळ्या खंडणीच्या, अधिकाऱ्यांच्या अपहरणाच्या, संतोष देशमुखांच्या खुनाच्या, हार्वेस्टर मालकांची फसवणूक केल्याच्या या सगळ्या प्रकरणात आणि एकूणातच परळीत जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली आहे या सगळ्या गोष्टीत वाल्मिक कराडचं नाव अगदी ठळकपणे समोर येत आहे. कोण आहे walmik karad, त्याची ओळख काय आहे, हा प्रश्न ज्यावेळी मी तुम्हाला आणि तुम्ही स्वतःला विचारत असाल त्यावेळेस येणारं पहिलं उत्तर म्हणजे तो धनंजय मुंडे यांचा राईट हँड आहे. या व्यतिरिक्त त्याची दुसरी काही ओळख आहे का? जर समजा वाल्मिक कराडच्या आयुष्यातून धनंजय मुंडे यांचं पात्र काढून टाकलं तर त्याची काय किंमत आहे? जिल्ह्यातले सगळे सरकारी अधिकारी त्याचं म्हणणं काय म्हणून ऐकत होते? तो कोणी आमदार, खासदार किंवा मंत्री होता का? तर नाही. सरकारी व्यवस्थेने त्याच्या आदेश मानण्याचं एकमेव कारण म्हणजे तो धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय होता. मग आता प्रश्न पडतो की सरकारच्या आबरूचे एवढे अक्षरशः धिंडवडे निघत असताना नैतिक जबाबदारी म्हणून धनंजय मुंडे राजीनामा का देत नाहीत आणि अजित पवार त्यांचा राजीनामा का घेत नाहीत? असं काय कारण आहे की सरकारची एवढी कोंडी झालेली असताना अजित पवार धनंजय मुंडेंना वाचवतायत? तर त्याची दोन कारणं आहेत. त्याचं पहिलं कारण म्हणजे अजित पवारांनी घेतलेला पाटेचा शपथविधी असेल किंवा राष्ट्रवादीत फूट पडताना केलेलं बंड असेल, या दोन्ही वेळी धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले.
त्यामुळं चोहोबाजूनी टीका होत असताना पाठीशी उभे राहिलेल्या धनंजय मुंडेंच्या निष्ठेची अजित पवार परतफेड करताना दिसत आहेत. पण अजित पवारांची निष्ठा बाळगल्यावर सामान्य जनतेचे मुर्दे पाडले तरी चालतात का, हा प्रश्न आता सामान्य जनता विचारते. पण त्याचा विचार करण्याएवढी नैतिकता ना अजित पवारांमध्ये ना धनंजय मुंडेंमध्ये. नैतिकता, नैतिक अधिष्ठान या गोष्टी धनंजय मुंडेंना आणि अजित पवारांना शिवलेल्या सुद्धा नाही आहेत. त्यामुळेच एवढी गंभीर प्रकरणं समोर येत असताना ना dhananjay munde नैतिकता बाळगून राजीनामा देत आहेत, ना अजित पवार नैतिकतेच्या आधारावर त्यांचा राजीनामा घेत आहेत. यावरून महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि राजकीय संस्कृतीचा किती ऱ्हास झाला आहे हे सुद्धा दिसतं. पण बंडाच्या वेळी dhananjay munde अजित पवारांच्या पाठीशी उभे राहिले हे त्यांना वाचवण्यामागचं एकमेव कारण आहे का? तर तसं नाही आहे. त्याला एक सामाजिक अँगलसुद्धा आहे. तो अँगल म्हणजे धनंजय मुंडेंचं ओबीसी असणं. हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अजित पवारांनी कोणतंही कारण न देता छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं. एवढ्या सिनियर ओबीसी नेत्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवल्यामुळं आधीच ओबीसी समाज हा अजित पवारांवर नाराज आहे. त्यात महाराष्ट्राच्या सध्याच्या सामाजिक परिस्थितीत आपण आणखी एका ओबीसी नेत्याचा बळी घेतोय असा मेसेज अजित पवारांना अजिबात जाऊ द्यायचा नाही आहे. त्यामुळं अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाही आहेत. पण ज्या गतीनं परळीतली गुन्हेगारी प्रकरणं एक एक करून बाहेर येत आहेत ते बघता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी अजित पवारांवरचा दबाव दिवसेंदिवस वाढतोय. हा दबाव वाढत असतानाही जर अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही आणि हा दबाव असाच वाढत राहिला तर भाजपचं केंद्रीय नेतृत्व अजित पवारांना धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला भाग पडेल. कारण या प्रकरणामुळं फक्त अजित पवार गटाचीच बदनामी होते असं नाही आहे, तर एकंदरीतच सरकारची बदनामी होते आणि सरकारची झालेली बदनामी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला अजिबात आवडत नाही. त्यामुळं आता भाजपचं केंद्रीय नेतृत्व किती दिवस शांत राहतं हे बघणं आता औत्सुक्याचं असणार आहे. हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाईल असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.